शरद पवार गटानं आपल्या उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली आहे. यात साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांना तर रावेरमधून श्रीराम पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र माढ्यातून उमेदवारी कुणाला मिळणार याकडे लक्ष लागले. आता फक्त माढ्याचा उमेदवार जाहीर करणं बाकी आहे. रावेरमध्ये श्रीराम पाटलांची लढत भाजपच्या रक्षा खडसेंसोबत होणार आहे, तर शशिकांत शिंदेसमोर महायुतीचा उमेदवार अजूनही ठरलेला नाही. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं कोणत्या मतदारसंघात कुणाला उमेदवारी दिलेली आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. अमर काळे वर्धा, भास्कर भगरे दिंडोरी, सुप्रिया सुळे बारामती शरद पवार गटाचे हे उमेदवार. पहिल्या यादीत या उमेदवारांची नावं जाहीर झाली आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर, निलेश लंके अहमदनगर, बजरंग सोनवणे बीड, सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे भिवंडी, शशिकांत शिंदे सातारा यांची उमेदवारी आज जाहीर झालेली आहे. श्रीराम पाटील रावेर यांची उमेदवारी आता काही वेळापूर्वी जाहीर झाली, मात्र अजून माढ्याचा उमेदवार शरदचंद्र पवार गटाकडून जाहीर करण्यात आलेला नाही.